हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपले जे एम बी बी एसचे कॉलेज आहे, सो त्यांची सीट्स वाढलेली आहेत, बरोबर. सो ते किती वाढले आहेत आणि महाराष्ट्रात किती सीट्स वाढले आहेत हे आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असतात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला चॉईस फिलिंग किंवा काउन्सिलिंग घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
बहात्तर एकोणावीस एकोणसाठ वीस पासष्टवर.
ठीक आहे. सो बघा, आता तुम्हाला इथे दिसत आहे की ही नोटीस आलेली आहे, बरोबर. सो या नोटीसच्या हिशोबाने आपल्याला जे ऑल इंडिया कोटा आहे त्याच्यामध्ये पंधरा टक्के जो सीट असतो, ओके, सो ते गव्हर्मेंट मध्ये भरत असते, बरोबर. गव्हर्मेंट कॉलेजमध्ये प्रत्येक राज्याच्या पंधरा टक्के जागा ही ऑल इंडियामार्फत असते, राईट. आणि जे डीम्ड युनिव्हर्सिटीज असतात, बरोबर, सो त्याच्यामध्ये शंभर टक्के सीट्स भरत असतात, राईट. सो त्यांच्यासाठी त्यांनी ही अपील केली होती त्या कॉलेजेसनी की सीट इन्क्रीज करण्यासाठी, राईट. सो त्यांच्या सीट्स ह्या इन्क्रीज करून आलेल्या आहेत आणि त्या किती आहेत आपण ते बघणार आहोत. ठीक आहे. सो तुम्हाला इथे दिसत असेल की बघा, सर्वात फर्स्ट जे गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज आलेले आहेत, न्यू गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज, ते टोटल इंडियामधले इथे तुम्हाला दिसत असणार, राईट. सो त्याच्यामध्ये पण टोटल जे आहे महाराष्ट्रामध्ये अंधेरीमध्ये एक कॉलेज आलेलं आहे, ठीक आहे. सो ते जे कॉलेज आहे ई एस आय सी कोटामध्ये जे काही स्टुडंट्स असतात तर त्यांच्यासाठी ते कॉलेज आहे. जे काही कर्मचारी वर्ग आहे त्यांच्या पाल्यांसाठी, त्या स्टुडंट्ससाठी तो कोटा असणार आहे आणि त्याचे टोटल पन्नास सीट्स हे आलेले आहेत. ओके, सो ओपनमधून पण तुम्ही ई एस आय सी कोट्यामध्ये पण तिथे जाऊ शकता, ठीक आहे. तर त्याच्यानंतर आपण बघू शकतो, जर टोटल सीट्स आपण बघितल्या तर नवीन कॉलेजेस ऑल इंडियामध्ये गव्हर्मेंट कॉलेजेसचे मेडिकल कॉलेज टोटल एक हजार दोनशे सीट्स ह्या आलेल्या आहेत, राईट. झालं. Then next आहे म्हणजे टोटल जे आधीचे कॉलेजेस होते, ठीक आहे, गव्हर्मेंट जे आधीचे एक्झिस्टेड कॉलेज होते, बरोबर, सो त्याच्यामध्ये देखील सीट्स वाढवण्याची अपील टाकलेली होती. सो त्याच्यामध्ये देखील सीट्स वाढलेल्या आहेत आणि त्या आपण बघू शकतो तर टोटल नऊशे सत्तर सीट्स ऑल इंडियामध्ये वाढलेले आहेत. महाराष्ट्रातले कॉलेज याच्यात नाही इन्क्लुडेड, ओके, हे दुसऱ्या राज्यातले कॉलेज तिथे गव्हर्मेंट मेडिकल आहे, राईट. सो त्यानंतर आपण थर्ड बघूया. आता थर्ड जे आहे ते आहे डीम्ड युनिव्हर्सिटीच्या जागा वाढण्याबाबत, ठीक आहे. याच्यामध्ये पुरी लिस्ट आहे ती जी काही डीम्ड युनिव्हर्सिटीचे आहेत ऑल ओव्हर इंडियामध्ये, ठीक आहे, ज्यांचं शंभर टक्के ऑल इंडिया कोटाने सीट्स भरतात, राईट. सो त्याच्यामध्ये आपण सर्वात फरक पहिले बघूया की Datta Meghe medical college, right. So त्याच्यात सीट्स ह्या पन्नास वाढलेल्या आहेत, ठीक आहे. त्यानंतर भारती विद्यापीठ, सो त्याच्या टोटल शंभर सीट्स वाढलेल्या आहे, पुण्याचं college, okay, Bharati Vidyapeeth university, okay, deemed university. त्यानंतर आहे एम जी एम औरंगाबादचं जे आहे संभाजीनगरचं कॉलेज, त्याचे देखील पन्नास सीट्स वाढलेले आहेत. त्यानंतर आहे भारती विद्यापीठ सांगलीचं कॉलेज, त्याचं देखील इथे शंभर सीट्स वाढलेले आहेत. जर आपण यांचंच महाराष्ट्रातलं जर काउंट केलं तर आपल्या डीम्ड युनिव्हर्सिटीचे टोटल तीनशे सीट्स तिथे वाढलेले दिसत आहेत, ओके.
जे न्यू कॉ न्यू सीट्स आलेले. ठीक आहे. आणि जर आपण टोटल बघितलं पूर्ण इंडियामध्ये डीम्ड युनिव्हर्सिटीचे टोटल पाचशे पन्नास सीट्स ह्या वाढलेल्या आहेत. ठीक आहे. सो याचा अर्थ असा की सुरुवातीचे एक हजार दोनशे सीट्स, राईट, then नंतरचे नऊशे सत्तर सीट्स, राईट, आणि लास्टचे आपले पाचशे पन्नास सीट्स आहेत, राईट. सो ऑल ओव्हर इंडियामध्ये इतक्या साऱ्या जागा ह्या वाढलेल्या आहेत, म्हणजे आपला जो कट ऑफ आहे ऑल इंडियाचा तो थोड्याफार प्रमाणात तिथे कमी होऊ शकतो आणि त्याचा परिणाम आपल्याला आपल्या महाराष्ट्राच्या सीटवर पण दिसणार आहे, म्हणजे त्याचा देखील महाराष्ट्राचा देखील कट ऑफ हा कमी होऊ शकतो. ठीक आहे. सो आता तुमची काय इथं तुम्हाला काय करण्याची गरज आहे तर ती म्हणजे चॉईस फिलिंग करण्याची गरज आहे. सो त्याच्यासाठी तुम्हाला प्रॉपरनेसने एकदा कॉलेजला व्हिजिट करा, तुम्हाला जे कॉलेज पाहिजे ते. आणि जर तुम्हाला चॉईस फिलिंग समजत नसेल कशी करायची किंवा सीट कसं चॉईस फिलिंगची लिस्ट सिक्वेन्स कशी लावावी हे याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला एका राऊंडची चॉईस फिलिंगही करून देईल. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.